की विरोधी पक्ष नेता ठरवण्यासंदर्भातले जे काही अधिकार आहेत किंवा तो जो निर्णय आहे तो विधानसभा अध्यक्षांचा असेल आणि तुम्हीही पक्षाकडून एक पत्र दिलेलं आहे की नेमकी प्रक्रिया काय आहे, नियम काय आहे.
आपण अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहात. devendra fadnavis आंनी जरी अध्यक्षांच्याकडे बोट दाखवलं असलं तरी सुद्धा सरकारनं त्याला संमती द्यावी लागते. माझी खात्री आहे की devendra fadnavis विरोधी पक्षनेत्याच्या पदाला मान्यता देण्याकरता म्हणून दोन उपमुख्यमंत्र्यांसह अध्यक्षांच्याकडं की विरोधी पक्षनेतापद तुम्ही जर जाहीर केलं तर आमची कोणतीही अडचण किंवा विरोध असणार नाही असं मनमोकळेपणे devendra fadnavis मुख्यमंत्री या नात्यानं सांगतील असा मला विश्वास वाटतो. याचं कारण जरी ते अध्यक्षांना अधिकार असले तरी मी पहिल्या दिवशी आपल्या विधिमंडळ सचिवांना पत्र दिलंय की विरोधी पक्षाची निवड कोणत्या नियमानुसार आणि कोणत्या कायद्यानुसार करते केली जाते ती सांगा. आज सुद्धा सकाळी मी सचिवांना भेटलो, त्यांना तशा प्रकारचा कुठलाही कायदा कुठलाही नियम मिळालेला नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये अधिक स्पष्टता आहे. मी अधिक अभ्यास केला की त्याच्यामध्ये जी जो पक्ष मोठा असेल त्याला ज्याला टेन शेड्यूल ए मध्ये तरतूद अशी झालेली आहे की जो पक्ष मोठा असेल त्याला विरोधी पक्ष नेतेपद देणं हे बंधनकारक आहे आणि म्हणून आम्हाला विरोधी पक्ष नेतेपद मिळेल याचा मला विश्वास आहे.
म्हणजे असं समजावं की महाविकास आघाडीमध्ये शिवसेना युबीटीकडे विरोधी पक्ष नेते पद येऊ शकतं
असं आहे की मुळामध्ये आमचा पक्ष आत्ता मोठा आहे आणि म्हणून विरोधी पक्ष नेतेपद हे मिळेल ते शिवसेनेला मिळालं पाहिजे आणि नैसर्गिक न्यायाच्या दृष्टीने त्याच्यावर शिवसेनेचा हक्क आहे.
आणि त्यावर मग असं म्हणता येईल का की bhaskar jadhav हे त्या दाव्यात सगळ्यात शिवसेना युबीटी ज्येष्ठतेनुसार सगळ्यात पहिले आहेत?
नाही, bhaskar jadhav आमदार म्हणून जरूर ज्येष्ठतेनुसार पहिले आहेत, परंतु माझ्या पक्षाला हे पद मिळेल त्याचा मला सर्वोच्च आनंद असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.